काय माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. काय चाललंय, झालं का चहा पाणी संध्याकाळचा? माझा पण चहा वगैरे झाला आहे आणि आता मी करते मस्तपैकी भाकरी बाजरीच्या. इकडे कारले शिजायला टाकले आहेत, आता भात तयार झाला आहे आणि चहा वगैरे पिले आणि आराम केला 1-2 तास, जरा बरं वाटलं. सकाळी खूप लवकर उठावं लागतं ना, त्याच्यामुळं थोडं आराम नाही केला ना मग डोकं दुखतं, बनबनतं डोकं, त्याच्यामुळं मग म्हणलं चला थोडासा आराम करू. मग उठले आता, आता स्वयंपाक करते आणि आपल्याला करायचं आहे मस्तपैकी काळ्या मसाल्यात वांग्याचं कालवण. तर त्याच्यासाठी मी बनवल्या आहेत बाजरीच्या भाकरी. चला तुम्हाला दाखवते की अशा बाजरीच्या भाकरी करीत आहे मी. इकडे कारले शिजायला टाकलेत, रात्री मीठ भरून ठेवलं होतं, लिंबू टाकलं शिजायला आणि आपल्याला मस्त मसाला भरून वांगं फ्राय करायचं आहे, पण ते उद्या करायचं आहे. आत्ता मी शिजून ठेवणार आहे फक्त. इकडे भात तयार झाला आहे आणि इकडे मी मटकी भिजायला टाकलेली आहे. बघा मी घरीच मटकी तयार करत असते. हे बघा छान असे मोड येतील आता उद्याच्याला, उद्या बनवायची सुक्की मटकी. तर अशा प्रकारे घरीच मटकी तयार करायची, घरची खूप छान असते. बाजारातली म्हणजे शक्यतो चांगली नसतेच, मिक्स केलेली असती, त्याच्यामुळं घरीच मटकी तयार करायची, खूप छान झाली बघा. कशा बाजरीच्या भाकरी केल्यात मस्त कडक अशा छान. बाजरीच्या भाकरी. आणि आता आपल्याला हिरव्या मिरचीचा ठेचा करायचा आहे, तर लसूण मिरच्या घेतल्यात, आता हे भाजून घेते अगोदर. आणि मग मसाला भाजते. मसाला काढून घेतलाय बघा, काय काय घेतलं. मिरच्या घेतल्यात, शेंगदाणे घेतलेत, कांदे भाजले 2, धने, गरम मसाला, लसूण घेतलाय आणि कोथिंबीर पण आहे आपल्याकडं, कोथिंबीर पण घेते, कोथिंबीर. तर आता हे मिरच्या भाजल्यानंतर मग मसाला भाजून घेते आणि वाटते मग. आणि हे वांगे बनवायचे आपल्याला मस्तपैकी काळ्या मसाल्यात आणि हे हिरव्या मिरचीचा ठेचा बनवायचा आहे.
इकडे मिरच्या भाजल्यात, लसूण भाजलाय, आता वाटून घ्यायचं, तव्यामध्येच वाटणार आहे. आणि इकडे मसाला भाजून घेतलाय वांगे तयार करायला आपल्याला वांग्याचं कालवण. थोडासा थंड झाला ना तर मग मी मिक्सरमध्ये वाटून घेते. ही ठेचा बनवून घेतलेला आहे बघा हिरव्या मिरचीचा, कोणाकोणाला आवडतोय नक्की सांगा. आणि इकडं वांग्याचं कालवण आपलं तयार होतं आहे. मसाला भरून मस्तपैकी मसाला थोडासा फ्राय करते. आणि नंतर आपल्याला पाणी टाकायचं. आता हे वाटलेलं पाणी आपण मसाल्याचं टाकू याच्यामध्ये. तर आता एक मोठी उकळी येऊन देऊ आपण आणि 10 मिनटं याच्यात झाकण ठेवायचं. तर वांग्याचं कालवण आपल्याला तयार होणार लगेच. वांग्याचं कालवण मस्तपैकी तयार झालेलं आहे, मस्त तरी वगैरे आलेली आहे. आणि इकडे ठेचा तयार झालेला आहे बघा, डब्यामध्ये ठेवला आहे. छान मस्त काळ्या मसाल्यात बनवला आहे बघा. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये.